मी असे धंदे करतो नाही. महामार्गाच्या मुरुम चोराच्या गोष्टी, महामार्गावर जागा घ्यायच्या गोष्टी एखादं दाखवावं. हां, त्या मीटिंगमध्ये गडकरी साहेब काय बोलले सांगू का म्हणा?
भाऊ, चोरी कोणी केली मग आपल्याला काय वाटतं?
आणि कसं तुम्हाला माहिती आहे ना काय चाललं काय नाही, तर काय मी सांगतोय का? सगळ्या राज्याला माहिती आहे कोण जेलमध्ये गेलं, अडीच अडीच वर्ष कोण जेलमध्ये राहिलं, कोण चोऱ्या करतोय, कोण दिल्लीला जाऊन तिथे लोटांगण घालून माफ्या मागतोय.
कोणासमोर लोटांगण आहे? कोणा?
मी कधीही मुरुम चोरी वगैरे हा प्रकार केलाच नाही. खोटे गुन्हे दाखल करणे हे गिरीश महाजनांची प्रवृत्ती आहे. ईडीच्या संदर्भामध्ये सुद्धा हे खोटाच गुन्हा आहे. याच्यामध्ये माझा दुरान्वय संबंध नाही आहे. मी काही ते जमीन घेतली नाही की जमीन विकली नाही. एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगच्या संदर्भामध्ये मी पदाचा दुरुपयोग केला म्हणून माझ्यावर ईडी दाखल केली. मी काही व्यवहार केलेला नाही आहे. परंतु राजकीयदृष्ट्या हे माहिती आहे अख्ख्या महाराष्ट्राला की राजकीयदृष्ट्या हा गुन्हा कुणी आणि केव्हा दाखल केला आणि कशासाठी दाखल केला. मुळामध्ये असं आहे की गिरीश महाजन मूळ मुद्द्यापासून दूर जात आहे. माझे 2-3 प्रश्न त्यांना मी विचारले. ते म्हणाले की या महामार्गासाठी घेतलेली जमीन ही आत्ता तुम्ही जमीन घेतली मोबदला मिळण्यासाठी. मी सांगितलं की महामार्गासाठी जमीन जी आहे ती 1959ला अज्ञान पालक माझ्या वडिलांचं नाव करून माझ्या नावावर आहे आणि त्याचे उतारे मी दिले की 1959ला मी 7 वर्षाचा असताना ती जमीन माझ्या नावावर होती. म्हणजे गिरीश महाजनचा जन्म व्हायच्या आधीपासून या जमिनी माझ्या ताब्यावर आहे. आणि ते म्हणे की असं आहे, माझ्या मी 100 एकराचे उतारे पण दाखवले की बा हे 100 एकराचे उतारे होते त्या कालखंडातले 1959चे, किंवा त्या कालखंडात माझ्याकडे जमीन होती, माझ्याकडे पैसा होता. त्या कालखंडामध्ये मी 1964ला आम्ही 5 भाऊ औरंगाबाद आणि मुंबईला त्या कालखंडामध्ये शिकत होतो. त्यावेळेस आम्हाला महिन्याकडे 500 रुपये आमचे वडील पाठवायचे. त्यावेळेस सोनं 120 रुपये तोळा होतं. अशा स्थितीत आम्ही शिकलेलो, म्हणजे आम्ही काही गरीब होतो अशातला परिस्थिती नाही आहे. गिरीश महाजनांना मी प्रश्न विचारला होता की तुमचे वडील हे पेन्शनर शिक्षक असताना असे हजारो कोटीची मालमत्ता तुमच्याकडे आली कशी? एवढे मोठे फ्लॅट तुम्ही त्या ठिकाणी 3 कंदिल विभागामध्ये घेता, अन्यत्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रॉपर्टी मग jamner शहरामध्ये आहे, पुण्यामध्ये आहे. प्रॉपर्टीची फार मोठी यादी माझ्याकडे आहे, ती असेल ते मुख्यमंत्र्यांना मी देईल. परंतु त्या संदर्भामध्ये त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. त्यांनी जे जे काही प्रश्न विचारतो त्याचं उत्तर देत नाही आणि वेगळ्याच मार्गाने जातात की तुम्ही ईडी लागली आणि मग तिथं लोटांगण घातलं. मी कधीही लोटांगण घातलं नाही. असं लोटांगण घातलं असतं तर माझ्यावरची ईडी अन्य मंत्र्यांचे जशी निघाली तशी निघून गेली असते. माझ्या जावयाला विनाकारण काय जावयाचा काही संबंध नाही. तो लंडनला IITचा स्टुडंट आहे मुंबईचा, नोकरी त्याची उच्च पदाची नोकरी आहे. अशा संदर्भामध्ये कुटुंबाचं वाटोळं करण्याचं काम या लोकांनी केलं, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. यामधून अनेक गुन्ह्यांच्या संदर्भामध्ये गिरीश महाजन अडकलेले असताना, म्हणजे अडकले असते तरी त्यांना सोडवण्याचा मी त्या कालखंडात प्रयत्न केला. सर्वांना माहिती आहे की या संदर्भामध्ये फरदापूरचं काय केस झालेली आहे. करता कालखंडातल्या वर्तमानपत्रामध्ये या गोष्टी भरभरीत लिहून आलेले आहे. नंतर रिव्हॉल्व्हरच्या संदर्भामध्ये 2-3 घटना घडल्या, मी त्या कालखंडामध्ये सावरण्याचा प्रयत्न केला. गिरीश महाजनाचं माझा बोट धरून मोठा झाला हे सगळ्यांना माहिती आहे. उगाच टाळाटाळ करण्यात काय अर्थ आहे? जे सत्य आहे, मी म्हटलं आहे तुमच्या संपत्तीचं विवरण दाखवा की तुम्ही भाड्याच्या खोलीत राहत होते की नाही, तुमचे वडील भाड्याच्या खोलीत राहत होते की नाही, मग तुमच्याकडे काय उत्पन्नाचं काय साधन आहे की हजारो कोटी रुपयाची मालमत्ता आज तुमच्याकडे आली? याचं द्या ना उत्तर. चौकशीची मागणी करतोय मी की माननीय मंत्री महोदयांनी अँटी करप्शनकडून यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करावी. चौकशी करून त्या संदर्भामध्ये सत्य आहे ते जनतेसमोर आणणं. यांच्याकडे आल्या कुठून हजारो कोटीच्या मालमत्ता? पुण्यामधल्या, मुंबईमधल्या, औरंगाबादमधल्या अनेक ठिकाणच्या मालमत्ता आहेत, jamner शहरातल्या, Jalgaon शहरामध्ये जे त्यांच्या काही कार्यकर्त्यांच्या नावावर आहे, काही त्यांच्या नावावर आहे. कुठून आल्या या? उत्तर द्यावं ना या गोष्टीचं. उगाचच मी पाय लोटांगण घातलं आणि त्याने घातलं हे प्रश्न विचारता कशाला? मला लोटांगण घ्यायची गरजच नाही. माझे सर्व वरिष्ठांचे आजही चांगले संबंध आहे, पूर्वी होते. माझ्या घरामध्ये केंद्रीय मंत्री आहे, मला लोटांगण घालायची काय गरज आहे?